महाराष्ट्रातील सातारा जिल्ह्याने शंभर टक्के लोकसभेत हजेरी, या सातारा जिल्ह्यातले सगळे प्रश्न विचारून सरकारला भंडावून सोडणं आणि त्यातल्या त्यात सामान्य लोकांना पूर्ण वेळ अवलब्ध अवेलेबल असणारा नेता आम्ही या निवडणुकीला उभा केलेला आहे. संविधान बदलण्यासाठी तुम्हाला चारशेपेक्षा जास्त खासदार पाहिजेत. आता महत्त्वाचाच मुद्दा आहे देशाच्या भवितव्यासाठी. दुसरा आमचा मुद्दा आहे की ह्यांनी जी एस टी जे कर लावलेली आहे ती करप्रणाली एवढी जाचक आहे की व्यापारीच नाही तर सामान्य माणूस देखील त्यात भरडला गेलेला आहे. आणि तिसरं म्हणजे या देशातल्या लॉ अँड ऑर्डर, महिलांच्यावरचे अत्याचार, जातीय तणाव निर्माण ज्या वेगळ्या भागात झाले ती परिस्थिती, आणि सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे तो म्हणजे या देशातली बेकारी. हे असे अनेक मुद्दे आमच्याकडे आहेत की जे
साहेब, निवडणूक आता दोन दिवसावर आलेली आहे. उदयनराजे भोसले आणि शशिकांत शिंदे या दोन्ही उमेदवारांच्या बाबतीत काय सांगाल, काय फरक आहे किंवा कशा तुम्ही कसं बघताय या?
शशिकांत शिंदे सामान्य माणसांशी मिसळणारा आणि लोकांच्यासाठी चोवीस तास उपलब्ध होणारा आमचा उमेदवार आहे. आणि शशिकांत शिंदेंची एक सवय आहे, विधानसभेच्या कामकाजात सकाळी यायचे तर संध्याकाळी कामकाज संपेपर्यंत ते सभागृह सोडायचे नाही. हा त्यांचा एक मोठा गुण मी अनुभवलेला आहे. आणि त्यामुळं लोकसभेत गेल्यावर शशिकांत शिंदे शंभर टक्के हजेरी लावतील. उलट सुप्रियाताई आणि आमचे अमोल कोल्हे तिथं असतील त्यावेळी त्यांना स्पर्धा ही होईल की हजेरीत शशिकांत शिंदे कुठे कमी पडणार नाहीत. या ठिकाणचे समोर असणारे जे उमेदवार आहेत उदयनराजे, मी थोडीशी माहिती घेतली तर राज्यसभेचे सदस्य आहेत ते. पाच वर्षात माझ्या माहितीनं सहा दिवस ते राज्यसभेत गेले. त्यामुळं लोकसभा आणि राज्यसभेत आपण ज्यांना निवडून देतो ते हजर जर नसतील तर त्यांना मत देऊन काय उपयोग. त्यामुळं फक्त सहा दिवस पाच वर्षातले जर कोणी राज्यसभेत हजेरी लावत असेल तर ती धक्कादायक आहे. त्यामुळे मरा महाराष्ट्रातील सातारा जिल्ह्याने शंभर टक्के लोकसभेत हजेरी, या सातारा जिल्ह्यातले सगळे प्रश्न विचारून सरकारला भंडावून सोडणं आणि त्यातल्या त्यात सामान्य लोकांना पूर्ण वेळ उपलब्ध अवेलेबल असणारा नेता आम्ही या निवडणुकीला उभा केलेला आहे.
अ, साहेब, एक प्रश्न आहे की महाराष्ट्रात सध्या कशा पद्धतीनं वातावरण वाटतंय? तुम्ही आता ज्या सभा केलेल्या आहेत, काही सीटा लागतील असा अंदाज तुम्हाला वाटतं की आपल्या महाविकास?
महाराष्ट्रात परिस्थिती फार चांगली आहे म्हणून भीत भीत मी सांगतोय बत्तीस ते पस्तीस, कदाचित त्याच्यापेक्षा जास्त आकडा जाईल, पण बत्तीस ते पस्तीस खासदार आमचे निवडून येतील अशी मला खात्री आहे. महाराष्ट्रातलं वातावरण तसं आहे.
आजही चाळीस पार म्हणतात.
त्यांना म्हणणं गरजेचं आहे, कारण तीस पार म्हटलं तरी घोटाळा होईल, म्हणून चाळीस पार. पण आमचा आम्हाला आमच्या इलेक्शन सुरू झाले त्यावेळी आम्हाला कोणी काही मार्क देतच नव्हते, काही जागा आमच्या येतील असं बोलत नव्हते. आज महाराष्ट्राने एवढं आमच्या सगळ्या नेत्यांना डोक्यावर घेतलेलं आहे, प्रतिसाद दिलेला आहे की भारतीय जनता पक्ष आणि त्यांचे मित्र पक्ष यांचा पाडाव करायचा हा निर्धार महाराष्ट्राने केलेला दिसतोय. आणि मला खात्री आहे की आम्ही सगळे मिळून तीस बत्तीसपेक्षा जास्त पुढे जाऊ.
साताऱ्यातल्या उमेदवाराच्या संदर्भातली काय अंदाजे भाकीत सांगाल तुम्ही?
भाकीत म्हणण्यापेक्षा लोकांचा जो मला आलेला अनुभव आहे आणि लोकांची क्रिया प्रतिक्रिया, सभा झालेल्या आहेत. काल शरद पवार साहेबांच्या सभेला जो उत्स्फूर्त प्रतिसाद लोकांनी दिला, म्हणजे एवढी न भूतो न भविष्यती अशी सभा झाली. आणि सातारच्या सभेचं वैशिष्ट्य आहे की इथूनच महाराष्ट्राला संदेश देण्याचं काम होतं. त्यामुळं मला खात्री आहे की सातारचे शशिकांत शिंदे शंभर टक्के यावेळी विजयी होतील.
साहेब, परवाच्या प्रचार यात्रेत उदयनराजेंना बाळूमामाच्या ह्याच्यातून तुम्ही शंभर टक्के निवडून आला असं सांगितलं जातं आहे, त्याबद्दल काय तुमचं मत सांगा.
बाळूमामांच्यावर आमची प्रचंड श्रद्धा आहे, निष्ठा आहे आणि आज सगळ्या धनगर समाजात एक प्रचंड नाराजी सरकारबद्दल आहे. दिलेली आश्वासनांची पूर्तता त्यांनी केली नाही, त्या धनगर समाजाला फसवलं आहे अशी मानसिकता सर्वसाधारण धनगर समाजाची झालेली आहे. आणि त्यांच्या ज्या मागण्या होत्या, अगदी सुप्रीम कोर्टात काल परवा झालेला निकाल हा त्यांच्या सगळ्या अशा माळ मा मालवून गेल्या अशी आजची परिस्थिती आहे. त्यामुळं मला खात्री आहे की समस्त धनगर समाज देखील हा शशिकांत शिंदेंच्या पारड्यातच आपलं मत टाकेल.
दुसरा प्रश्न साहेब की आता महाविकास आघाडीकडे कुठला दुसरा मुद्दा नाही आहे आणि तो संविधान बदललं बदललं जाणार असा म्हणून देवेंद्र फडणवीस यांकडून पाटणच्या सभेत एक आगत केलं होतं, त्याबद्दल.
एक म्हणजे संविधान बदलण्यासाठी तुम्हाला चारशेपेक्षा जास्त खासदार पाहिजेत, आता महत्त्वाचाच मुद्दा आहे देशाच्या भवितव्यासाठी. दुसरा आमचा मुद्दा आहे की ह्यांनी जी एस टी जे कर लावलेली आहे ती करप्रणाली एवढी जाचक आहे की व्यापारीच नाही तर सामान्य माणूस देखील त्यात भरडला गेलेला आहे. आणि तिसरं म्हणजे या देशातल्या लॉ अँड ऑर्डर, महिलांच्यावरचे अत्याचार, जातीय तणाव निर्माण ज्या वेगळ्या भागात झाले ती परिस्थिती, आणि सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे तो म्हणजे या देशातली बेकारी. हे असे अनेक मुद्दे आमच्याकडे आहेत की जे आम्ही महाराष्ट्र भारतातल्या जनतेला सांगितलेले आहेत आणि जनतेला ते भावलेले आहेत. या सरकारने आत्तापर्यंत सगळ्यात जास्त बेकारी सध्या चालू आहे, त्यामुळं त्याची टक्केवारी प्रकाशित झालेली आहे आणि भारतीय जनता पक्षाला, दिल्लीच्या सरकारला पूर्णपणाने अपयश आलेलं आहे.
जरांगे पाटलांचं जे काय आंदोलन पाठीमागे उभं राहिलं.
आणि दुसरा महत्त्वाचा भाग, भारतीय जनता पक्षाकडे काय मुद्दे आहेत? शरद पवार साहेबांच्यावर टीका करणे, उद्धव ठाकरेंच्यावर टीका करणे, अतिशय खालच्या स्तरावर जाऊन भाषणं करणे प्रमुख नेत्यांनी.